मनापासून अभिनंदन करतो आणि जे स्पर्धक ह्या स्पर्धेमध्ये सहभागी झाले त्यांचं पण मी मनापासून अभिनंदन करतो. मी काजी सांगवी शाळेमध्ये शिकलो आहे आणि तिथे अशा वेगळ्या छोट्या छोट्या स्पर्धा व्हायच्या. त्यावेळेस आम्हाला असं मेडल किंवा मोमेंटो वगैरे काही दिले नाही जायचे. साधा एक पेन भेटायचा, पण तो भेटलेला पेन पण एक खूप मोठा एक समाधान किंवा मोटिवेशन असायचं. आणि जे पण प्रमुख पाहुणे त्यावेळेस यायचे तर कधी कधी मनात वाटायचं की एक दिवस आपल्या हातून पण असं गुणवंतांचा सत्कार व्हावा. ती संधी आज ज्ञानदीप परिवाराने मला दिली आणि ज्ञानेश्वर विद्यालयाने मला दिली, त्याबद्दल मी मनापासून त्यांचे आभार मानतो. मित्रांनो, जरा ऊन झालेलं आहे, मी पण तुमच्या अवस्थेतून गेलेलो आहे. कार्यक्रम लांबला की चलबिचल वाढते, खाली खडे माती मैदानं तयार व्हायला सुरुवात होते. एक 5 मिनिटामध्ये मी फक्त तुमच्याशी छोटीशा गोष्टींवरती संवाद साधणार आहे. तुम्ही ज्या फेजमध्ये आहात तिथून तुमच्या जे करिअर आहे त्याच्याकडे तुम्हाला वेगवेगळ्या दिशेने तुमच्या करिअरला चालना मिळणार आहे. प्रत्येकाला आयुष्यामध्ये खूप मोठं व्हायचं आहे, पैसा कमवायचा आहे, बरेच बरेच स्वप्न ज्या ज्या आपण इतरांना बघून बघतो आणि त्या दृष्टीने आपण ठरवत असतो की मला असं करायचं आहे, तसं करायचं आहे. परंतु अब्दुल कलामांचं एक खूप छान वाक्य आहे की स्वप्न जी नसतात जी तुम्ही फक्त झोपेमध्ये बघतात, तर स्वप्न ती असतात जी तुम्हाला झोप येऊ देत नाही. आणि तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये जे काही मिळवायचं आहे त्याच्यासाठी तुम्हाला योग्य मार्गदर्शनाची गरज आहे, योग्य दिशेची गरज आहे, तुमच्यातले पोटेन्शियलला ओळखणाऱ्या योग्य लोकांची तुमच्या आयुष्यामध्ये गरज आहे. मित्रांनो, आज मी कितीही तुमच्याशी मोठमोठ्या गप्पा मारल्या किंवा मोटिवेशनल बोललो, पण तुम्हाला मी एक साधे साधे एक्झाम्पल देणार आहे. तुम्ही सगळ्यांनी अंड बघितलं असेल.
अंड अंड.
अंड्यामध्ये आपण बघतो की अंड्याला जर उबवलं तर त्याच्यामधून जीव बाहेर येतो.
हो.
त्या अंड्याला जर आपण बाहेरून फोडलं ना की त्याच्यामध्ये पिल्लू आहे, जर तुम्ही ते अंड फोडलं ना तर त्याच्यातला आतला जो जीव आहे ना तो मरून जातो. परंतु ते अंड ज्यावेळेस स्वतःहून आतून ऑटोमॅटिकली फुटतं ना त्यावेळेस त्याच्या जे इंग्लिशमध्ये म्हटलं जातं की when eggs breaks from outside life ends, but when eggs breaks from inside life begins. त्याचा सिम्पल ह्या आजच्या सांगायचा रिलेव्हन्स असा आहे की जगभरामधून तुम्हाला कितीही मोटिवेशनल स्पीकर आणले आणि किती सांगितलं हे करा ते करा, परंतु जोपर्यंत आपल्याला आयुष्यामध्ये काहीतरी करायचं आहे ही प्रेरणा आपल्याला आतून निर्माण होत नाही ना तोपर्यंत तुम्ही आयुष्यामध्ये प्रगती करू शकत नाही. आणि ती प्रेरणा निर्माण करण्यासाठी आपल्याला काय केलं पाहिजे, तर त्याच्यासाठी आपल्याला चांगल्या लोकांचे विचार ऐकले पाहिजे, चांगले पुस्तकं वाचले पाहिजे आणि आयुष्यामध्ये काहीतरी एक असं गोल सेट केलं पाहिजे की इथपर्यंत ही उंची आपल्याला गाठायची आहे. अब्दुल कलाम म्हणतात की if you aim at star, if you aim at sun, at least you will fail at star.
तुम्ही जेवढं उंच शिखर स्वतःसाठी निर्माण कराल, ॲटलिस्ट तुम्ही त्या दृष्टीने तेवढे प्रयत्न कराल आणि ॲटलिस्ट तेवढं गोल जरी नाही शक्य झालं तरी त्याच्या थोड्यापेक्षा खालच्या गोलापर्यंत तुम्ही येण्याचा प्रयत्न कराल. मला खरं तर मी जेव्हा स्पर्धा परीक्षांचा अभ्यास सुरू केला तेव्हा मला खरं माझं एम होतं की मला कलेक्टर व्हायचं होतं. मी पूर्णपणे माझे प्रयत्न केले आणि अल्केमिस्टचं एक वाक्य आहे की जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट मनापासून तुम्ही जिची इच्छा करताना हे जग त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी धावून येतं. मी कलेक्टर नाही होऊ शकलो, पण ॲटलिस्ट मी महाराष्ट्र गव्हर्नमेंटचा क्लास 1 ऑफिसर तरी झालो. तेच जर मी स्वप्न साधं शिपाई होण्याचं ठेवलं असतं किंवा साधा एक क्लार्क होण्याचं ठेवलं असतं तर कदाचित मी तेवढं पण होऊ शकलो नसतो. त्याच्यामुळे आयुष्यात नेहमी मोठी स्वप्न बघा. संस्कृतमध्ये खूप छान श्लोक आहे, उद्यमेन हि सिद्धंती कार्याणि न मनोरथे, नहि सुप्तस्य सिंहस्य प्रविशंती मुखे मृगा. जगात कुठलंही कार्य हे प्रयत्नाने आणि उद्योगानेच सिद्ध होतं. झोपलेल्या सिंहाच्या तोंडामध्ये कधीही हरिण प्रवेश करत नाही. त्याच्यामुळे आपल्याला ही जी संधी मिळाली आहे, एवढी छान शाळा मिळाली, एवढे चांगले शिक्षक मिळाले, यांचा तुम्ही पुरेपूर उपयोग करून घ्या. कुठल्याही मोठ्या इमारतीचं जे फाउंडेशन असतं ते खूप डीप असतं आणि आत्ता तुम्ही ज्या फेजमध्ये आहात मित्रांनो, ती तुमची फाउंडेशन फेज आहे. तुम्हाला जे पण काही भविष्यामध्ये ज्या पण क्षेत्रात करिअर करायचं आहे त्या करिअरचा जो फाउंडेशन, जो पाया आहे तो ह्या तुमच्या ह्या 10वीपर्यंतच्या वर्षांमध्ये तो पक्का होणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही जो काही अभ्यास कराल, ज्या काही परीक्षा द्याल, त्या मनापासून द्या. त्या प्रत्येक गोष्टीला मनापासून करण्याचा प्रयत्न करा. कन्सेप्ट क्लिअर करत चला, शिक्षकांना प्रश्न विचारत चला. प्रश्न विचारायला कधीही आयुष्यात घाबरू नका. एवढे चांगले शिक्षक तुम्हाला सगळ्यांना लाभले आहेत, त्याचा तुम्ही निश्चित फायदा करून घ्या. आणि Dnyandip परिवारातर्फे वेळोवेळी तुम्हाला स्पर्धा परीक्षा क्षेत्राबद्दल असेल, इतर क्षेत्रांबद्दल असेल तर ते मार्गदर्शन तुम्हाला वेळोवेळी मिळणार आहे. कधीही तुम्हाला वाटलं, मी सरांकडे माझा नंबर आहे, तुम्हाला वाटलं की तुम्हाला भविष्यामध्ये तुम्हाला स्पर्धा परीक्षा क्षेत्रात किंवा इतर क्षेत्रात करिअर करायचं आहे तरी तुम्ही मला नक्कीच भविष्यात संपर्क करू शकता. तुम्हाला तुमच्या भविष्याच्या वाटचालीसाठी मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.